मुंबईत पुन्हा एकदा पाकिस्तानसाठी उमाळा आल्याचं दिसलंय, कारण पाकिस्तानचा झेंडा पायऱ्यांवर चिटकवल्यानं राग अनावर झाला आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई होणारच अशी प्रतिक्रिया किरीट सोमय्या यांनी दिलेली आहे. रविवारी मुंबईत विलेपार्ले रेल्वे स्थानकाबाहेर काही रिक्षाचालकांनी पाकिस्तानच्या निषेधार्थ पाकिस्तानचा झेंडा रेल्वे स्थानकाच्या पारीवर लावला होता आणि त्यानंतर एक महिला आणि तिचा मुलगा तिथे आला आणि त्यांनी हे झेंडे काढायला सुरुवात केली आणि तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी याचा निषेध केला असता महिलेनं पोलिसांना बोलवू अशी धमकी दिली आणि या प्रकरणानंतर पाकिस्तानचे समर्थन करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे.
पाकिस्तानचा निषेध करणारे, पाकिस्तानचा झेंड्याचा अपमान करणारे त्यांना विलेपार्ले पश्चिम पोलीस स्टेशन पायऱ्यांवर चिटकवणाऱ्या हिंदू देशभक्त तरुणांना काही मुस्लिमांनी अडवले. पाकिस्तानचा झेंड्याचा विरोध करू नका असं त्यांनी निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. या देशद्रोही मुस्लिम तरुणांवर ताबडतोब गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी विलेपार्ले जुहू पोलीस स्टेशन येथे केली आहे.